टोल नाक्याजवळ थांबल्यात बघा बारण्यावाले, वजीर ग्रुप बारणे, बारणे गाव इथे.
हा आई एकवीर आहे प्रसन्न रोशन शेठ राणे एक्का ग्रुप पोशीर हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी 100 इनाम. रेल्वे इंजिन पाहिला बघा.
गाडी आली पाहिजे, बिंजोर शर्यत चालू आहे. आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
टोल नाक्यावरती पावती चेक करा. पावती चेक केल्याशिवाय पुढे जाऊन देऊ नका. इथं गाड्या थोड्या स्टॉप करा. गाडी खाली गर्दी झाली. गाड्या स्टॉप करा, एक अर्धा तास इथं स्टॉप करा गाड्या.